खान पटेल, दापका, उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या व्यवसायाने अधिवक्ता असून त्यांनी सामान्य माणसाच्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक म्हणून कार्य करीत वकील व्यवसाय सांभाळत कायदेविषयक सल्लागार म्हणून आपल्या भागात आणि राज्यभर विविध क्षेत्रातून कार्य करत असलेल्या शाळांना, महाविद्यालयांना, अंगणवाडी, बचत गट आणि इतर संस्थांना त्यांनी मार्गदर्शन शिबिरामध्ये मोलाची भूमिका बजावली आहे. महिलांच्या बाबतीत आणि त्यांचे न्याय हक्क, उज्ज्वल भवितव्य आणि त्यांच्या संबंधित मार्गदर्शन शिबिरात त्यांची भूमिका मोलाची होती. आपल्या प्रयत्नामुळेच महिला सक्षमीकरण, सशक्तीकरण, सबलीकरण आणि जागरूकता या बाबतीत आपले कार्य अमूल्य आहे. विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम घेऊन थोर महापुरुष यांच्याबद्दल जनमानसात विचार पोहोचवण्याचे कार्य करीत आहात. आपल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन आपणास राज्य शासनाचाही पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक संस्थांनी आपल्या कार्याचा आढावा घेऊन आपल्याला पुरस्कार जाहीर केले आहेत. त्याचबरोबर आपण आपल्या सामाजिक आणि न्यायविषयक अतुलनीय योगदानाबद्दल आपल्या अव्यक्त अबोली बहुउद्देशीय संस्थेचा केवळ आणि केवळ हा तिसराच पुरस्कार आहे जो आपण नगण्य व्यक्तींनाच देत असतो. हा तिसरा पुरस्कार त्यांना जाहीर केला आहे. आणि त्याचबरोबर या पुरस्काराबरोबरच आपले समाजाप्रती असलेलं दायित्व आणखीन वाढून आपल्याकडून आणखीन अपेक्षा ठेवून आपण काम करावं असं आपल्याला विनंती करत हा पुरस्कार आपल्याला आपण देत आहे.